36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिंदेवाही तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या कन्हाळगाव या गावाच्या पुनर्वसनाचा मुद्दा आता चांगलाच तापलेला आहे. 30 सातबारा गावामध्ये शिल्लक आहेत, त्यामुळे गावामध्ये रोजगाराची समस्या निर्माण झाली आहे. गावातील लोकांना रोजगाराचं दुसरं साधन उपलब्ध नाही आहे. अशातच गोसेखुर्द प्रकल्पामध्ये ज्यांची जमीन गेली त्यांना योग्य मोबदलाही मिळाला नाही आहे. त्यामुळे सरपंचांसह गावकऱ्यांनी एकमतानं ठराव घेऊन पुनर्वसनाच्या मागणीसाठी आणि गावाच्या इतर समस्येसाठी राज्यपाल, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, महसूलचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, स्थानिक खासदार आणि आमदारांना लेखी पत्र दिलेलं आहे. परंतु समस्यांचं निराकरण न झाल्यामुळे समोर होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आता गावकऱ्यांनी एकमतानं घेतलाय.
गाव 80% जमीन गेलेले आहेत, 20% इथं उर्वरित राहिलेले आहेत. ही इथं मोबदला कमी दबात मिळालेला आहे. आम्ही शेती सुद्धा घेऊ शकत नाही, घर सुद्धा बांधू शकत नाही आणि मुलांचं शिक्षण सुद्धा करू शकत नाही आणि इथं रोजगार सुद्धा आम्हाला मिळत नाही. शिक्षण असल्यामुळे आम्हाला पुनर्वसन करून द्यावा.
हे गाव आता जंगल व्याप्त असून वन्यजीव आणि मानव संघर्षाने ग्रासलेले आहे. आसोला मेंढा तलावाच्या विस्तारीकरण आणि नूतनीकरण याकरिता गोसीखुर्द प्रकल्पाअंतर्गत शासनाने आमच्या संपूर्ण शेतजमिनी अल्पशा मोबदला देऊन अधिग्रहण केलेले आहेत. त्यामुळे आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
कन्हाळगाव हे एक गाव आहे आसोल्या तलावाच्या पोटात असलेला. माझ्या गावातली शेती 80% गेली असल्यामुळे आम्हाला मजुरीसाठी काही उपयोग राहिला नाही. आम्ही मजुरी नाही करणार तर मुलांना शिक्षण सुद्धा मिळणार नाही. जर गाव पुनर्वसन होणार नाही तर आम्ही येणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीला बहिष्कार टाकून.
मी जेवढा एवढे एवढे होतो, दुसऱ्या तिसऱ्या वर्गात होतो, तेव्हापासून साहेब या पुनर्वसनाचा तीन गावचा नाव घेतलेला होता, कन्हाळगाव, सामगी आणि भानापूर मेंढा. या दोन गावाचा पुनर्वसन होत आहे. ते असून ते गाव तर साहेब साईटला आहेत ना. आमचा कन्हाळगाव अगदी गाभोऱ्यात आहे. आता तुम्ही सर्वे करू शकता. तरी या गावाचा पुनर्वसन रखडण्यात कसा आला साहेब?
रकमेतून रक्कम कपात करण्यात आला. आम्ही भिवून गेलो. भीती निर्माण करून आम्ही रजिस्ट्रेशन करण्यात आले. 5-3 किलोमीटरवर एक गाव आहे. त्या गावामध्ये 22 लाख, 21 लाख, 20 लाख असे प्रति देण्यात आला आणि आम्हाला फक्त 5.75, 5.5 लाख देण्यात आले. या आमच्या गावामध्ये सभोवताल जंगल असून वाघाची भीती, शिक्षणाचं काहीच नाही सोय इथं. एखादी गरोदर माता, तिची प्रकृती जर बिघडली तर आपण कुठं नेऊ, कुठं नाही, त्याकरिता सुद्धा या गावामध्ये सोय नाही.
एवढ्या नोटीस देऊनही आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही बहिष्कार घालत आहोत.
11 गावापैकी या एकाच गावासाठी नाही आणि एका गावात नियम हा वेगळा या कन्हाळगावला आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर.